नमस्कार मुलांनो, welcome back to our YouTube channel. 10th SSC board शेवटचा पेपर आहे आपला सोमवारी भूगोलाचा. आपलं गोल ऑलरेडी ठरलंय, 40 पैकी 40 आणायचं आहे आणि दहावीचा हा तुमचा शेवटचा पेपर आहे, त्यामुळे शेवट एकदम मस्त गोड करूनच जातात. पेपर पॅटर्न लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कस केला होता, सोबतच कुठल्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, प्रिपरेशन करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, हे सगळे पॉईंट कव्हर झाले होते. त्यानंतर कुठलाही धडा प्रिपेअर करताना कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, धडा वाचताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, सगळं सांगितलं होतं. तो व्हिडिओ बघितला नसेल तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये जे काही IMP questions आहेत ते टेक्स्टबुक शेअर करून तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्यामुळं तो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक नक्की मिळून जाईल, लोड नका घेऊ. त्यानंतर अपकमिंग व्हिडिओज ह्याच्यावरती येणार आहेत. आज आपण nakasha bharne, म्हणजे आत्ता या व्हिडिओमध्ये nakasha bharne सगळे प्रिव्हियस इयरचे जेवढे पॉईंट्स आहेत, सोबत काही नवीन पॉईंट पण आहेत जे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, सगळं बघूया, अजिबात लोड घेऊ नका. व्हिडिओ एंडिंग पर्यंत बघताल आणि भारत आणि ब्राझील दोन्ही देशांचे आपण बघणार आहोत. आता nakasha भरताना एक गोष्ट अगोदर डोक्यात ठेवा, 40 पैकी 40 आणायचे, त्यामुळं एक सुद्धा मार्क जाता कामा नये. दोन प्रश्न map वरती नकाशावरती येतात. nakasha bharne 4 गुणांसाठी येतो आणि नकाशावरील प्रश्न 4 गुणांसाठी विचारले जातात. आता महत्वाची गोष्ट काय, हे 8 मार्क आपण 15 मिनिटात मिळवू शकतो आणि खूप सोपा पार्ट आहे बघा, जास्त काही विचार विचार करायचा नाहीये, फक्त व्यवस्थित व्हिज्युअलायझेशन करायचंय. जे आता तुम्हाला map दाखवणार आहे, 2-3 वेळा बघा, 2-3 वेळा बघितलं की आराम के साथ ते पॉईंट तुमच्या डोक्यात राहतात, इव्हन तो map तुमच्या डोक्यामध्ये फिट राहून जाईल, त्यामुळे अजिबात लोड घेऊ नका. ठीक आहे. आता प्रिपरेशन करताना बऱ्याच जणांच्या डोक्यात असा डाऊट असतो की सर फक्त भारतच केला तर चालेल का? तर नाही, पुस्तकामध्ये भारत सुद्धा आहे आणि ब्राझील सुद्धा आहे. दोनही देशांचे महत्त्वाचे जे काही ठिकाण आहेत, महत्त्वाचे जे काही प्रदेश आहेत, त्यांचे नकाशे आपले पक्के झालेच पाहिजेत, कारण पेपरला कोणता नकाशा येईल हे माहीत नाही. आता बघा, 2022 2023 भारत आला होता आणि सडनली 2024ला ब्राझील आला. अर्ध्या मुलांना नकाशामधले पॉइंटच नाही समजले, कारण ते भारत करून गेले. त्यामुळे रिपिटेशन होईल अशी अपेक्षा अजिबात ठेवू नका. दोन्ही देशांचे map तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे लोड घेऊ नका, व्यवस्थित ते प्रिपेअर करा. आता प्रश्न कसा येतो बघा, 3-4 ठिकाणे विचारलेली असतात आणि 2-3 प्रदेश किंवा विभाग विचारलेले असतात. आता प्रदेश आणि विभाग म्हणजेच काय, जास्तीत जास्त लोकसंख्या असणारा प्रदेश सांगा, कमीत कमी लोकसंख्या असणारा प्रदेश सांगा, जास्तीत जास्त पानझडी वनांचा प्रदेश सांगा, जास्तीत जास्त साक्षरता असणारा राज्य सांगा, या टाईपमध्ये प्रश्न विचारला जातो. आता प्रिपरेशन करताना मी जसं लास्ट व्हिडिओमध्ये बोललो तीच गोष्ट तुम्हाला परत सांगणार आहे, फक्त थोडीशी मॉडिफाईड असेल. प्रत्येक धड्याचं प्रिपरेशन करताना तुम्हाला धडा वाचायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही धडा वाचणार आहात त्यावेळेला प्रत्येक धड्यामधला nakasha नीट बघा, नीट वाचा.
ठिकाणे व्यवस्थित बघा, विभाग आठवण्याचा व्यवस्थित प्रयत्न करा. आता मी सांगणार आहे त्यामुळं फक्त त्याच्यावरच डिपेंड राहायचं का, तर नाही, टेक्स्टबुक सुद्धा जास्त इम्पॉर्टंट आहे. धडे वाचताना या गोष्टींची काळजी घ्या. नंतर मी दिलेले नकाशे नीट बघा, म्हणजे डबल रिव्हिजन होईल आणि त्या गोष्टी पक्क्या होऊन जातील आणि हे 8 मार्क आपले फिक्स होऊन जातील. कळलं? आता मी जे बोललो ती गोष्ट काय इम्पॉर्टंट आहे, प्रत्येक nakasha बघा, म्हणजे map मार्किंगचा nakasha भरण्याचा जो प्रश्न आहे तो पक्का होईल. सोबत मी वाचायला काय सांगितलंय, म्हणजे डावीकडं, उजवीकडं, उत्तरेकडं, दक्षिणेकडं, पश्चिमेकडं, पूर्वेकडं, त्यानंतर कुठला प्रदेश कुठं बसलेला आहे, या गोष्टी जर तुम्हाला कळल्या तर नकाशावरचे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं तुम्ही सहज लिहू शकता. कळलं नक्की? त्याच्यानंतर महत्वाची राज्ये, फक्त महत्वाची ठिकाणे नीट बघा. बंदर, त्याच्यानंतर विमानतळ यांसारख्या गोष्टी महत्वाच्या आहेत. नंतर सर्वात जास्त आणि सर्वात कमी, सर्वात जास्त लोकसंख्या असणारं राज्य, सर्वात कमी लोकसंख्या असणारं राज्य, हे जे हायर आणि लोअर वाले जे क्वेश्चन असतात ते विचारले जाऊ शकतात, त्यामुळे ते नीट बघून घेतात. आणि नकाशाला सूची ही आवश्यक आहे. जर तुम्ही map मार्क केला आणि सूची लिहिलीच नाही तर तुमचा 1 मार्क अख्खा जाऊ शकतो. इवन सगळे पॉईंट जरी तुम्ही लोकेट केलेले असतील तरी अख्खा 1 मार्क जाऊ शकतो. त्यामुळे सूची काढणं हे आवश्यक आहे. त्याच्यानंतर nakasha पेन्सिलनेच भरायचा आहे. जी आपली पेन्सिल आहे, सिस पेन्सिल, लीड पेन्सिल, त्यांनीच map मार्क करायचा आहे. अजिबात रंगीत पेन्सिलचा वापर करू नका. कळलं? नक्की समजलं प्रत्येकाला? या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि जे मी अगोदर बोललो ते नीट डोक्यात ठेवा. धडा वाचणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. शेवटचा पेपर आहे, त्यामुळे शेवटचा पेपर हार्ड जाऊन देऊ नका. एकदम सोपा आहे, आउट ऑफ मार्क देणारा हा विषय आहे, त्यामुळे धडा नक्की वाचताल. आता map बघूया व्यवस्थित, नीट बघा. बघा, पिको the नेब्लिया सर्वोच्च शिखर ब्राझीलमधलं आहे. आधी ब्राझील बघतोय, त्यानंतर मॅनॉस याच ठिकाणी आहे. नीट लोकेशन बघून घ्या. त्यानंतर या ठिकाणी सोनेरी तांबरीन, नंतर ह्या साईडला मी जसं हॅचिंग केलंय त्याला बोललं जातं अमापा. आता अमापा म्हणजेच काय, अधिक नागरिकीकरण असणारे उत्तरेकडील राज्य, अशा टाईपमध्ये प्रश्न येतो, त्यामुळे ह्याचं उत्तर अमापा आहे, हे नीट डोक्यात ठेवा. त्यानंतर महाराजा बेटे, नंतर बरोबर विषुववृत्त अशा टाईपमध्ये काढायचंय. ह्या ठिकाणी विषुववृत्त मार्क केलेलं आहे. आपण आधी ब्राझील बघतो, नंतर इंडिया बघूया. त्याच्यानंतर या ठिकाणी हा जो काही प्रदेश आहे याला बोललं जातं अवर्षण चतुष्कोन. नंतर ही ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया, नंतर या ठिकाणी विटोरिया बंदर, नंतर हे रिवो दी जानेरो हे एक शहर आहे, नंतर कॅपो ग्रांडे एक विमानतळ आहे. विमानतळ 2-3 ठिकाणचे आहेत, पण हेच ठिकाण नीट डोक्यात ठेवा, हे सहज मार्क करता येतं. त्यानंतर पंपास गवताळ प्रदेश. आता बरेच जण काय करतात, हा प्रदेश मार्क करतात. टेक्स्टबुकमध्ये नीट बघा, टेक्स्टबुकमध्ये नीट बघा, वरच्या साईडचा पोर्शन त्यांनी हायलाइट केलेला आहे आणि इथं जो प्रदेश आहे ना हा ब्लँक आहे, त्यामुळे ही जागा ब्लँकच ठेवतात. कळलं? ह्याला बोललं जातं पंपास गवताळ प्रदेश. नंतर पॅन्टनल दलदलीचा प्रदेश या टाईपमध्ये मार्क केलेला आहे.
कळले पॉईंट, समजले प्रत्येकाला? आता हे एवढेच पॉईंट आहेत का? नाही, अजून एक map आहे, नका लोड घेऊ. सगळे पॉईंट्स एका map मध्ये कव्हर नाही होणार, त्यामुळे काही पॉईंट्स या map मध्ये, काही पॉईंट्स त्या map मध्ये. कळलं? चला पटकन याचा स्क्रीनशॉट घ्या. घेतला नक्की? हे पॉईंट कमीत कमी 2 ते 3 वेळा नक्की बघा, 2-3 वेळा स्वतःहून मार्क करा. मार्क केलं तरच त्या सगळ्या गोष्टी पक्क्या होऊन जातील. कळलं नक्की? शुअर? आता पुढं सेम ब्राझीलच, कोंडोर, नंतर ॲनाकोंडा, सोनेरी तिमरीन, त्याच्यानंतर पॅन्टॅनल हा प्रदेश व्यवस्थित, त्यानंतर ॲनाकोंडा 2 ठिकाणी, याही ठिकाणी आढळतो, याही ठिकाणी आढळतो. नंतर 1 2 3 4 1 2 हे सगळेच्या सगळे कॉफी उत्पादक प्रदेश आहेत. नंतर या ठिकाणी गुलाबी डॉल्फिन आणि हा जो काही प्रदेश आहे ह्याला बोललं जातं काटेरी झुडपी वने किंवा कटिंगाचा प्रदेश. प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो किंवा डायरेक्टली ठिकाणाचं नाव देतील, प्रदेशाचं नाव देतील, मार्क करायला सांगतील. त्यामुळे नीट डोक्यात ठेवा, जशी डायग्राम काढली त्याच फॉर्ममध्ये तुम्हाला हायलाइट करायचंय, त्याच फॉर्ममध्ये तुम्हाला मार्किंग करायचंय. समजलं? हे होते ब्राझीलचे 2 map आणि त्याचे इम्पॉर्टंट पॉइंट्स. कळलं? चला ह्याचाही पटकन स्क्रीनशॉट घ्या. घेतला, वरच्याचा घेतला होता ना तुम्ही, तरी सुद्धा परत एकदा घ्या. घेतला आणि हे पॉइंट व्यवस्थित बघून घेताल, अजिबात ह्यातला एक सुद्धा पॉइंट स्किप करू नका. हेच पॉइंट तुम्हाला दिसून येतील आणि सोबत जेव्हा तुम्ही धडे वाचताल ना त्यावेळेला महत्वाची ठिकाणं नक्की बघताल. आता भारत, सुरुवातीला ठिकाणं दिलेली आहेत, कुठले कुठले ठिकाणे आहेत महत्वाचे आहेत नीट बघा. दिल्ली, त्याच्यानंतर गंगेतले डॉल्फिन, दोन्ही मार्क केलेत. नंतर चेरापुंजी आणि मौसिरान. आता हे दोनही प्रदेश सर्वाधिक जास्त पर्जन्यमानाची ठिकाणं आहेत, यांची नावं नीट डोक्यात ठेवा. फक्त हे लिहू नका, मार्क करताना ठिकाणं मार्क करा, ठिकाणांची नावं पण व्यवस्थित मार्क करतात. त्यानंतर आसाममधील खनिज तेल क्षेत्र असाही प्रश्न विचारला जातो किंवा दिग्बोई असाही प्रश्न विचारला जातो. नंतर अरवली पर्वतरांग या टाईपमध्ये मार्क करायचे, हे महत्वाचं ठिकाण कोटा. नंतर इथून गेलेलं आहे कर्कवृत्त, कर्कवृत्ताची लाईन अजिबात चुकू नका, ज्या ज्या राज्यांमधून पास केलेली त्या त्या राज्यांमधूनच पास करतात. नंतर पोरबंदर, नंतर या ठिकाणी दमन, तिथून खाली आलं की मुंबई, या ठिकाणी पुणे, या ठिकाणी नागपूर. महाराष्ट्रातली 1 2 3 महत्वाची ठिकाणे. नंतर खाली कर्नाटकामध्ये बंगळुरू, नंतर या ठिकाणी कोची बंदरे, तिरुअनंतपुरम त्या ठिकाणी, कन्याकुमारी खालच्या ठिकाणी. ह्याच्यामध्ये घोळ करू नका, कन्याकुमारी ह्या ठिकाणी आहे, ह्या ठिकाणी नाहीये, कळलं? हां, ते तमिळनाडूमध्ये आहे, तुम्ही केरळमध्ये चुकून मार्क करताल, नीट लक्ष ठेवा. त्यानंतर ही जी आलेली आहे ही कावेरी नदी आहे अशा टाईपमध्ये. नंतर या ठिकाणी चेन्नई बंदर, नंतर वरच्या साईडला आलं की चिल्का सरोवर, हे कर्कवृत्त मगाशीच बोललो, या ठिकाणी कोलकाता. ही झाली भारतातली महत्वाची ठिकाणे. कळलं? नक्की समजलं? चला ह्याचा आपण पटकन स्क्रीनशॉट घ्या. घेतला. आता प्रदेश नीट बघा, वरून सुरू करूया. आता हे जे मी सरळ लाईन मारलेले आहेत ना, ह्या सरळ लाईन इंडिकेट करतात पश्चिम हिमालय. नंतर ह्या ठिकाणचा हा जो काही प्रदेश आहे हे इंडिकेट करतं पूर्व हिमालय. आता पश्चिम हिमालयामध्ये ही जी लाईन गेली आहे ना ऑरेंज कलरची, ह्या ऑरेंज कलरच्या आतमधला हा जो काही प्रदेश आहे ह्याला बोललं जातं शीत वाळवंट. नीट बघा, एकाच ठिकाणी दोन गोष्टी आहेत, त्यामुळे अजिबात कन्फ्यूज होऊ नका. ज्या वेळेला पश्चिम हिमालय असेल त्यावेळेस 1, 2, 3, 4 राज्य मार्क करायचे, पण ज्या वेळेला शीत वाळवंट विचारलं जाईल त्यावेळेला अशा टाईपमध्ये तुमची लाईन आली पाहिजे. कळलं? त्यानंतर या ठिकाणी पंजाब हरियाणाचा मैदानी प्रदेश, पंजाब आणि हरियाणा आलं. नंतर हे थरचं वाळवंट, थरचं वाळवंट अरवली पर्वताच्या पश्चिमेला आहे. चुकून ह्या साईडला मार्क करताल असं करू नका. हे झालं थरचं वाळवंट. त्यानंतर या ठिकाणचा जो प्रदेश आहे इथून पूर्ण हा हे जो काही प्रदेश आहे एंडिंग पर्यंत ह्याला बोललं जातं पश्चिम किनारपट्टीची मैदानी प्रदेश किंवा पश्चिम किनारपट्टीची मैदाने, हे विचारलं जाऊ शकतं. नंतर या ठिकाणी लक्षद्वीप आणि हा जे आतमध्ये मार्क केलेला दिसतोय ना हा वाला पोर्शन, ह्याला बोललं जातं पश्चिम घाट. आता कन्फ्यूज होऊ नका, पश्चिम घाट आणि पश्चिम किनारपट्टी दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. किनारपट्टी अशी दाखवायची आणि पश्चिम घाट किनारपट्टीच्या आतल्या भागाला आहे. कळलं? कळलं नक्की? नंतर त्या पश्चिम घाटापासून इथून अशी वरती लाईन गेलेली आहे आणि हा जो काही भाग आहे ह्याला बोललं जातं पूर्व घाट, तो होतो ह्या ठिकाणी एंड झारखंडमध्ये. कळलं? नंतर सेम ही आली पूर्व किनारपट्टी, ही देखील व्यवस्थित मार्क करतात. या टाईपमध्ये क्वेश्चन येऊन जातील. नंतर या ठिकाणी सिक्कीम, नंतर अंदमान आणि निकोबार, ही झाली महत्वाची ठिकाणे जी तुमच्या एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतील. त्यामुळे या गोष्टी नीट बघून घेताल, सोबत वरती जे मी पॉईंट सांगितले त्यांचीही काळजी घ्या. चला ह्याचा पटकन स्क्रीनशॉट घ्या. घेतला, ह्याचाही घेतलेला होता. पण आता महत्वाची गोष्ट जे मी इथं एक्सप्लेन केलंय ते अजिबात स्किप करू नका. जास्तीत जास्त आणि कमीत कमी एक एक नाव तरी डोक्यात ठेवताल. आता हे कुठल्या कुठल्या धड्यांमध्ये दिसेल, हे तुम्हाला चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या आणि नवव्या ह्या धड्यांमध्ये या गोष्टी तुम्हाला दिसून येतील. त्यामुळं एका पेजवरती सर्वात जास्त आणि सर्वात कमी नावं लिहून घ्या. तीच नावं असतील ह्या ठिकाणी भारत आणि ब्राझीलमध्ये दोन्ही ठिकाणी, फक्त ती नावं डोक्यात ठेवताल म्हणजे मार्किंग करणं इझी जाईल. कळलं नक्की? नक्की समजलं? चलो आता आपला हा व्हिडिओ झाला nakasha भरण्याचा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्टेन्सिलचा वापर कसा करायचा ते देखील बघू. सविस्तर उत्तरे हा देखील व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये आन्सर कसं डिटेलमध्ये लिहायचं, कसं एक्सप्लेन करायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करेल. अजिबात लोड घेऊ नका, व्यवस्थित प्रिपेअर करा. पेपर हा तुमचा आउट ऑफच आला पाहिजे असा माइंडसेट ठेवा आणि प्रिपरेशन व्यवस्थित करा. चलो bye bye, all the best.